ज्या कॅमेऱ्यातून एक गाणं असं सुंदररित्या शूट झालं आणि ते खरोखर त्याचं सर्व हावभाव त्या कॅमेऱ्यात टिपले गेले, असा हावभाव टिपणारा करण रोहिदास केणी.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, कशा मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमचं KSK Dadu channel आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आमच्या गावकीच्या पूजेला. या बा, हे बघा, दरवर्षी आमची गावकीची पूजा होते. तर तुम्हाला माहितीच असेल, आता मागच्या गेल्या महिन्यात काही आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. तर ते व्हिडिओ पण मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आय बटनवरती देतो, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की पूर्ण बघा. आमच्या मंदिराचा जीर्णोद्धारचा पूर्ण आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, कशी कशी प्रथा होते काय नाही. तर आज सत्यनारायणची पूजा आहे, ही पूजा आमच्या इथं दरवर्षी होते. आता मंदिराचा परिसर विकास पुढच्या वर्षी नक्कीच चांगला होईल मंदिर परिसर. या पूजेला जाऊ. आज कार्यक्रम पण आहे तिथं. हा हा
बगीची गारी बैसालिया, बगीची गारी बैसालिया,
हे इथं या आमच्या मंदिराच्या ना सर्व देवांचं अस्तित्व या मडक्यात ठेवलंय, म्हणून हे इथं आहे. तिथे एवढी मंदिरं होती ना, त्यांचं सर्वांचं अस्तित्व देवाचं देवत्व या मडक्यात आहे. या पूजेचे कार्यचालक आहेत ना या वर्षीचे, आमचा नानाच आहे भास्कर नाना, त्यांची बाई. आज काय जवाला या जवाला. अरे बस बस काय ना. अरे कम कर कम कर.
दादा तुमचे दादाच भाग आम्हाला.
जरा काय आहे? चला या. काय मग तुमचं मी डान्स करत होतो, शूट करत होतो. आपलं जेवण झालंय, आता आपण येऊ डायरेक्ट डान्स कार्यक्रमला. आता कार्यक्रम आहे आमच्या गावाचं 10वी 12वी पास झाले ना, त्यांचा सत्कार वित्कार आहे, आपण डायरेक्ट तेव्हा जाऊ. या कार्यक्रम चालू झाला, बघा माणसं बघायचं तुम्हाला. मगाशी कोण होतं ना, आता बघा.
पुन्हा एकदा आपल्या या आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं, नागरिकांचं
तुझ दर्शन घे.
अरे व्हेरी गुड, धन्यवाद. खरोखरच आपल्या टाळ्या या प्रार्थना आहेत आणि याच्यानंतर आपल्या समोर हे गवळण गीत सादर होईल.
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात जडण घडीते.
दान पावलं र बाबा, दान पावलं, दान पावलं र बाबा, दान पावलं.
उजळून आलं आभाळ रामाच्या पायी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
बंगला ऐसा म्हणताय पोरगा चांगला रे, आयुष्यात भेटला तर जमेदारी बाबला. उभी हाय ती कारल्याची एक विरामा.
प्रत्येक उचललेलं पाऊल आणि पकडलेलं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठावरती खरोखरच प्रत्येकाच्या मनामनात बसलेला एक तारा, ज्यांचा सन्मान झाला तो विश्वनाथ भावेमध्ये एक भव्य असा सत्कार झाला. त्याच्यानंतर बिर्ले उरण इथं सत्कार झाला, बोरिवली इथं सत्कार झाला आणि ससून नवघर इथं सत्कार झाला. त्याच्यामधून उंच पायऱ्या चढत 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 जे आनंद चेहऱ्यावरचा द्विगुणित, गावाचं नाव, वडिलांचं नाव, आपल्या आजोबांचं नाव प्रफुल्लित करून महाराष्ट्राच्या विविध अशा माध्यमातून विविध अशा जिल्ह्यातून तिला मागणी येण्यास सुरुवात झाली. तिच्या गाण्यासाठी, परफॉर्मन्ससाठी प्रत्येक भाद्रपद गणपती उत्सवात 10 दिवस कोल्हापूरची बुकिंग, याच्यानंतर नवरात्र उत्सवात भिवंडी, पुणे, राहणार इथं बुकिंग, अशा विविध अशा माध्यमातून जे आपले दिवंगत कैलासवासी शाहीर जीवन पाटलांचं स्वप्न साकार करणारे आपली लाडकी नात, जे त्या माध्यमातून दिवा कोळीवाडा गावाचे महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी उज्ज्वल केलेलं आपलं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव जोरात टाळ्या वाजवायच्या खरोखरच. त्याच्यानंतर ती अजून थांबतच नाही, तर जिकडे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते तिचा सत्कार झाला. त्याच्यानंतर शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून तिचा सन्मान झाला. आणि बघता बघता तिची पावलं खरोखरच खरोखरच सुंदर प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या मनावरती राज्य केलं. आणि खासदार राजन विचारे साहेबांनी घरी येऊन तिचा सन्मान केला. बेलापूर, पट्टी, धायरोली, कोळीवाडा, घनसोलीत असा भव्य असे सत्कार झाले. असे एक आपली लाडकी कन्या कोण आहे?
यस, खरोखरच म्हणजे प्रत्येकाच्या मनावर मी सांगितलं की प्रत्येकाच्या मनावर हरिबच्चन असं राज्य केलेली पुन्हा एकदा आपल्या समोर आपल्याला आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्याला ज्यांनी कोणी जो पाहिलेला नसेल परफॉर्मन्स तो घेऊन येत आहे आपली लाडकी कन्या कैलासवासी शाहीर जीवन पाटील यांची नात आणि निलेश पाटील यांची कन्या ओवी निलेश पाटील. जोरात टाळ्या वाजवायच्या आहे.
बाई सुया घे ग दागण घे, सुया घे ग.
आवडलं का? ही बायच्या सगळ्या उवाच्या फण्या संपल्यात. बाई, सगळ्याच उवाच्या फण्या संपल्यात. नाही रे, सगळ्या बाकी आहेत. या उवाच्या फण्या बाकी आहेत म्हणजे कोणच्याच उवा नाही ना बाई. मस्त वाटतं ना, केवढा आनंद जायला खूप. बाईचा उवाचा फण्याचा पैसे बाकी होता. धन्यवाद. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखरच आपल्या दिवा गावाला हा मोठा सन्मान दिलेला, गावाचं नाव बरोबर त्यांच्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. आणि खरं तुम्हाला माहित असेल ते कैलासवासी शाहीर जीवन पाटील यांच्या माध्यमातून आम्ही नवजीवन कलापथक चालवतो आणि त्यात नवजीवन कलापथक सांगता येईल त्या जेव्हा होली उत्सव मध्ये नवसादे आलेमध्ये जेव्हा हे गाणे चालू असताना ज्या कॅमेऱ्यातून एक गाणं असं सुंदररित्या शूट झालं आणि ते खरोखर त्याचं सर्व हावभाव त्या कॅमेऱ्यात टिपले गेले. असा हावभाव टिपणारा करण रोहिदास केणी यांचा इथं सन्मान करता जोरात टाळ्या वाजवायच्या करणसाठी मी संजय मडवी आणि निलेश पाटील यांना विनंती करेन की करण यांचा सन्मान करायचा आहे. आणि खरोखरच करण असं तुझ्या या कॅमेऱ्यामध्ये प्रत्येक
सेल्फी घे. जय मा.
क्षणचित्र घे.
सेल्फी.
धन्यवाद, धन्यवाद.
चालू.
बघितलं ना, लाईव्ह चालू आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्ही पण दिसशाल, जिथे करा तिथं आम्ही सगळे घरात. त्यांच्या जोरात टाळ्या वाजवा या करणसाठी.
अरे
यांचा इथं सन्मान होत आहे. तसेच आपला सांगू इच्छितो की आपल्या मुलांच्या माध्यमातून आई वडिलांचं नाव उज्ज्वल होतच, तर आज भास्कर केणी यांचा मुलगा आयर्लंड मध्ये मास्टर ऑफ इंजिनियर झालेला आहे. Electric and computer Limerick university मध्ये आयर्लंड मध्ये आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि दोन्ही सन्मान आम्ही आमच्या सचिव सेक्रेटरी सन्मान्य लालचंद पाटील यांना विनंती करतो की सन्माननीय भास्कर केनी व सपना केनी यांचा सन्मान करायचा आहे.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची.
म्हणता येईल की आपल्या गावातील असे कलाकार, हे सुंदर असे कलाकार, छोटे नातवंड पतवंड आणि त्या आजी आजोबांना काय वाटत असेल की खरोखरच आम्ही काहीतरी केलंय म्हणून आमचं व्यासपीठ भरलेलं आहे. असे हबप कैलासवासी विठ्ठल सिद्धू केनी आणि हबप कैलासवासी वासंती विठ्ठल केनी यांचे नातवंड पतवंड असे आहेत. खरोखरच जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. मी सन्माननीय संजय मडवी व निलेश पाटील यांना विनंती करतो, तुम्ही व्यासपीठावरती यायचा आहे. या केनी परिवाराचा आपण सन्मान करत आहोत. जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. खरोखरच आपल्याला पंढरीला लिहिलेला आहे.
होत सपान तुझ्या रूपान भेट
या गाण्यासाठी संजय मडवी यांच्याकडे 500 रुपये आलेले आहेत. जोरात टाळ्या वाजवायचे आहेत.
उन्हात दाटली मितच सावली.
आपल्यासाठी एक नावाजलेलं व्यक्तिमत्व कोणाचं? चंदन. पाहिलं ना, सटाव फोटो घेताचा का? हम चंदन मध्ये गाणं निवडता. पूजा तुम्हाला आता गावकीची पूजा तेवढ्याला नुसत्या पानावर बटाट्याची भाजी, बरोबर, बटाट्याची भाजी. हे जुनं 1940 पासून आपली पूजा चालू आहे. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, 1940 तेव्हा आपल्याला रेल्वेला जे आपले गावातील काही माणसं रेल्वेमध्ये कामाला लागले, त्याच्यानंतर आपले 1940 ला ही पूजा चालू झाली. त्याच्यानंतर 1971 पासून या पूजेवरती आपल्या गावातील एक एक जोडपी पूजा चालक म्हणून बसत गेली. 1971 पासून आपल्याला पूजेचा रेकॉर्ड आपल्या मंदिरमध्ये आहे. म्हणजे विचार करा की आपल्या या मंदिरमध्ये आपला जोखा लोखा काय असेल तो मंदिरात सर्वांचं आनंद असो की दुःख असो, प्रत्येकाच्या डायरीत लिहिलं जात आहे. ते असे डायरी असेल ती म्हणजे कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखर जी गावकीची पूजा 1940 पासून दिली तर आता किती वर्ष होतील तुम्ही मोजा. 1971 पासून कुठल्या चिचेपासून ती पूजा होत आलेली आहे तुम्हाला माहित आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा विश्लेषण मी सांगेन. जुना लाडका कलाकार पाहूया, त्याचं नाव मी सांगत नाही, तुमच्या सर्व व्यासपीठावर घेऊन येत आहे एक सुंदर असं गीत. अतिश रेडी असताना चंदन शेठ मला भेटला. चंदन शेठ मला बोलतोय, प्रल्हाद आपल्याला टॅलेंट शो मध्ये नाचायचं आहे.
बरं चंदन शेठ, मी असं आज तुमच्या समोर बोलतोय तसं आता आपल्या या माध्यमातून ऐरोली गावात कोल्याग्री महोत्सवमध्ये मी सूत्रसंचालन करत होतो. चंदन शेठला सांगितलं, चंदन शेठ मला म्हणजे जर नाचायचं आहे तर ड्रेस आणायला पाहिजे आपल्याला, तर मला ड्रेस आणायला जायला मिळणार नाही. ड्रेस आणायचा बोलला तर आपला एकच खारेगाव, फॅन्सी ड्रेस म्हणजे खारेगाव. मग चंदन शेठ बोलतो मी ड्रेस घेऊन येईन, पण आपण नाचायचं काहीतरी करून ऐरोली गावात नाचायचं. बरं ठीक आहे. मग शेवटी आता जिथं डान्स करायचा आहे, कला दाखवायची आहे, तर मनच रेवाला नाही. याच्या अगोदर मीच चंदनला ड्रेस घेऊन आलो, खारेगावला जाऊन ड्रेस घेऊन आलो ना. काय कुठलं गाणं ठेवायचं नाचायला तर कडक लक्ष्मी आपल्याला माहित आहे ना, गाबू गुबू, गाबू गुबू म्हणजे कडक लक्ष्मी आपल्याला माहित आहे ना. गाबू गुबूवाला आयला म्हणजे संक्रांत आयली, संक्रांत आयली म्हणजे सोन्यासारखी संक्रांत, कंची बी नाही. एक नाव होतं आपल्याला गाबू गुबूच. आणि असं चंदन शेठ बोलला मला चंदन नाचायचं आहे, आता गाबू गुबू ड्रेस करायचा आहे तर ठीक आहे बरं. मी गेलो ड्रेस आणला. आता मला पण एक तुम्हाला सांगितलं की जेव्हा डान्स कुठलाही म्हणजे गाणं चालू झालं ना का आमच्या पायाला भिंगरी बांधलेलीच असते. तुम्ही कुठलंही गाणं जर भजन लावलं ना तरी आम्ही नाचून, अशी आमची कला आहे का ती कलेला मरण नाही. बरोबर ना निलेश? कलेला मरण नाही. त्याच्यामुळे तर आम्ही बिना रिहर्सल. मग मी काय एक सांगण्याचा प्रत्यक्ष काय, मी घरी आलो, घरी ते कडक लक्ष्मीचं गाणं होतं, नाना पाटेकरचं गाणं माहित आहे ना, कडक लक्ष्मी, गुंग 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 गुंग, ते म्युझिक आपल्याला माहित आहे. गाबू गुबू आला का गुंग गुंग गुंग, ते म्युझिक कानन घुमत. मी ते म्युझिक माझ्या कानन घुमवली. चंदन शेठ घरा, मी माझ्या घरा, पण नाचायचं होतं ऐरोली गावात. म्हणजे लक्षात घ्या का तुम्हाला काय सांगतो, चंदन मडवी आता 60 पार झाला तरी अजून नाचतोय. मग आम्ही दोघंही ते ठरवलं एक डान्स घ्यायचा आहे, मग आता गाबू गुबू, मग ठीक आहे. शेवटी मी ठरवलं आता काहीतरी करायचं आहे, म्हणजे पब्लिकला वेगळं काहीतरी दाखवायचं आहे, वेगळं काहीतरी दाखवायचं. मग मी म्युझिक टिंकू शेठ पाटील होता, त्याला सांगितलं मला म्युझिक पाहिजे. तर कुठली गाबू गुबूची ती ढोलकीची म्युझिक. आता चंदन शेठ बरोबर होता, मी तो वाजवू शकत नाही ना. गुंग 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 गुंग. समजलं का तुम्हाला म्युझिक? बघा नाना पाटेकरचं गाणं, त्या म्युझिकवर मग मी काय केलं, एकाने मला इशारा केला का प्रल्हाद आपलं गाणं तयार आहे. म्हणजे म्युझिक गाणं बाजूला 5 मिनिटाची म्युझिक, ती 5 मिनिटाची म्युझिक होती ती त्यांनी रेकॉर्ड केली आणि मला इशारा केला. मी स्टेजवर बोलत होतो, मला त्यांनी खालना इशारा केला का प्रल्हाद नाईक आपलं गाणं तयार आहे. मग ठीक आहे, मी 9:30 वाजता तयार व्हायला गेलो. मी गाबू गुबूचा कडक लक्ष्मी तो ड्रेस करायचा आहे. तर तुम्हाला माहित आहे गाबू गुबू म्हणजे फक्त साहेब उघडा नाचायचं, स्वतः घेऊन नाचायचं. मग मी अख्खे गावान अजून गावान कोणी म्हणा हाफ शर्ट बघितलाय? कोणी बी सांगा हाफ शर्ट मला बघितलं का? मी फुल टी शर्ट नाही तर मग फुल शर्ट. मग शेवटी आपल्याला कला दाखवायची आहे. मग कला दाखवताना मी काय केलं, तिथं डान्स करताना मी एक इनर आणलं होतं, पण नाही, तिथं मी पूर्ण आपला तो गाबुगुबूचा ड्रेस घालून तयार झालो. हे कोणालाच माहिती नव्हतं. चंदन शेठ तयार झाला आहे हे कोणालाच माहित नाही. चंदन शेठ काय बनला असेल कोण सांगू शकते? चंदन शेठ काय बनला असेल ना मी काय बनलो असेल, कोण सांगा बघू?
बाई बनले असतील.
चंदन शेटनी त्यावेळेस ऐरोली गावान तिथं पण गाबू गुबू बाईचा रोल आणि डोक्यावर पेटारा, कनक लक्ष्मी आपली ती पेटी असते ना देवीची, ती पेटी ना, मी गाबू गुबूवाला सोटा घेऊन एक आपलं दिवा गावाचं नाव ऐरोली गावात केलं होतं. युट्यूबला बघा आमची क्लिप. चंदन मडवीसाठी जोरात चालू आहे. तिथे साडी नेसून परफॉर्मन्स केलेला हा कलाकार आणि चंदन मडवीच्या आणि यशवंत दिवेकर यांच्या मुलंच आम्ही आज व्यासपीठ बघतोय. कोली समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ मित्र मंडळ दिवा कोळीवाडा यांच्या माध्यमातून ही आपली गावकीची पूजा, या गावकीच्या पूजेमध्ये आपण सुंदर असा प्रतिसाद दिल्याबद्दल कोली समाज विठ्ठल भक्त विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आम्ही आपले ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद.
कार्यक्रम सगळी जेली खर्च करा. कसा होता आजचा व्हिडिओ? मी तर काय करतोय यांना दोन व्हिडिओ टाकतोय, एक ब्लॉगमध्ये फक्त छोटे छोटे डान्स टाकतोय की ज्या जे व्हिडिओ झालेत ते, आणि मग सर्वांचे डान्स आहे ना ते एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकतोय. आणि काय होईल ते ब्लॉगला जरा प्रतिसाद द्या. त्यांच्या व्हिडिओ तर तुम्ही बघशालच पूर्णच्या व्हिडिओ, एकाच ब्लॉगमध्ये संपूर्ण त्यांच्या व्हिडिओ नको. आपला मी सत्कार केलाय, या माझा सत्कार नसून तरी का म्हणजे आपल्या त्या प्रत्येक व्हायरल व्हिडिओमध्ये जे पाठीमागे कॅमेरामॅन असतात ना त्यांचा सत्कार आहे. सत्कार केला, मलाही चांगलं वाटलं. आपल्या गावातल्याने आपल्याला सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद त्यांच्यासुद्धा. मग आता जरा घरी निघूया. तुम्हाला नाही सांगायचं, आपले आमच्या गावकीचे बद्दल दरवर्षी पाऊस पडतो ना आदेश?
हा, नक्की. दरवर्षी पाऊस पडतो, दरवर्षी.
दरवर्षी यांच्या स्पीकरला इथं कव्हर असते वरती, दरवर्षी पाऊस पडतोय.
दरवर्षी पाऊस.
तर यंदा पाऊस पडलाच नाही, अजिबातच पडला नाही, पडला लवकर झाली पूजा.
लवकर पूजा झाली यावेळी.
दरवर्षी पाऊस असतो म्हणजे असतोच, आता पूजा पण लवकर झाले. आता सगळी निघाले नाही हो, खाली आहे पूर्ण. चला.